नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत महाराष्ट्रामध्ये सध्या मका या पिकाची काय स्थिती चालू आहे, कोणत्या बाजार समितीमध्ये मकाला काय भाव मिळतोय, मका विकायची का नाही, मकाचा भाव कधी वाढणार आहे, हे संपूर्ण माहिती आज आपण छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि महाराष्ट्रामधील स वेगवेगळ्या बाजार समित्यांचे सुद्धा भाव पाहणार आहोत. तरी हा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे मका <clears throat> यावर्षी खूप कमी झालेली आहे आणि सध्या मकाला कमीसुद्धा भाव चाललेला आहे. कोणत्या बाजार समितीमध्ये दोन हजार चालू आहे तर कुठे एकवीसशे रुपये चालू आहे. तुम्हाला माहीतच आहे की जेव्हा नागपंचमी येते तेव्हा मका या पिकाचे भाव खूप उंचीवर असतात. जर तुमच्याकडे जास्त मका असेल तर तुम्ही घरात साठवूनसुद्धा ठेवू शकता आणि जर तुम्हाला पैशाची गरज असेल तर तुम्ही विकून टाका. जागा असेल तरच ठेवा, <clears throat> कारण की जेव्हा नागपंचमी येते तेव्हा मकाला पंचवीसशे ते सव्वीसशे रुपये दरवर्षी भाव असतो. म्हणजे तुम्हाला आजच्या भावाच्या दरम्यान पाचशे रुपयाचा फरक पडतो. चला तर आपल्या या वेगवेगळ्या बाजार समितींचे भावसुद्धा बघूया. पहिली बाजार समिती आहे पुणे, जात आहे लाल, आवकलेले दोन क्विंटलची, कमीच दर भेटलेला आहे दोन हजार चारशे रुपये आणि जास्तीचा दर भेटलेला आहे दोन हजार पाचशे रुपये. या पुढील बाजार समिती आहे अमळनेर, जात आहे लाल, आवकलेले दोन हजार पाचशे क्विंटलची, कमीचा दर भेटलेला आहे सोळाशे रुपये आणि जास्तीचा दर भेटलेला आहे दोन हजार पन्नास रुपये. या पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर, जात आहे लोकल, आवकलेले दहा क्विंटलची, कमीचा आणि जास्तीचा दर भेटलेला आहे पा पंधराशे रुपये. या पुढील बाजार समिती आहे सांगली, जात आहे लोकल, आवक आलेले तीनशे पन्नास क्विंटलची, इथे कमीचा दर भेटलेला आहे दोन हजार चारशे आणि जास्तीचा दर भेटलेला आहे दोन हजार पाचशे रुपये. या पुढील बाजार समिती आहे कळवण, जात आहे नंबर वन, आवक आलेले तीस क्विंटलची, कमीचा दर भेटला आहे दोन हजार एकशे पंचवीस रुपये आणि जास्तीचा दर भेटले आहे दोन हजार एकशे पंचवीस रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू मकाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.